मी शिस्तप्रिय आहे, पण फार थोड्या थोड्या गोष्टी, सगळ्याच गोष्टी शिस्तप्रिय राहता येत नाही हल्ली. त्याच्यात एक स्टोरी होती आणि काहीतरी घडत होतं ना, ते घडत होतं, अरे उत्कंठा होत होती तुम्हाला. मला मला म्हणजे निश्चित त्याची कथा असली पाहिजे. ते कथा म्हणजे काहीतरी तुम्ही असं नाही की तुम्ही अफलातून काहीतरी करा, कोणीच अफलातून करू शकत नाही, पण असं असं काही नाही, पण त्याच्यात एक निश्चित काहीतरी त्याला लाईन असली पाहिजे, कथा असली पाहिजे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ आणि आज माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र भूषण अभिनय सम्राट ashok mama, कारण मालिकाच येते ashok mama म्हणून. ashok mama, खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये आणि आम्ही खूप उत्सुक आहोत ही मालिका बघण्यासाठी, कारण तुम्ही बऱ्याच वर्षांनी टेलिव्हिजनवर येत आहे आणि तुमचं टेलिव्हिजनमधले बरंच काम आम्ही बघितलं, खास करून हमपाच असेल तर ते इतकं लोकप्रिय झालं आणि अजूनही लोकप्रिय आहे, म्हणजे त्याचे क्लिप्स आणि व्हिडिओज लोक बघत असतात.
नाही,
पण तुम्हाला ही मालिका का करावीशी वाटली मामा?
हेच म्हणजे काय होतं, मी आतापर्यंत म्हणजे कथेमध्ये काहीतरी वेगळेपण किंवा कॅरेक्टर्समध्ये काही कॅरेक्टरमध्ये काहीतरी वेगळेपण असेल तर नेहमी शोधत असतो. मला तसं पाहिलं तसं कुठली कुठली कथा माझ्याकडे आलीच नाही की आपण करावी अशी कुठली हे आली नाही. ही कथा मला जर अशी वाटते की काहीतरी या कथेमध्ये काहीतरी वेगळं आहे. हा, एका अतिशय स्ट्रिक्ट माणसाची गोष्ट आहे. तत्वनिष्ठ म्हणतो ना आपण, एका तत्वाला असतो, म्हणजे शिस्त म्हणजे शिस्त. माणसाने शिस्तीने वागायला पाहिजे, बेशिस्तपणा चालणार नाही कधी. बेशिस्तपणा करतो तुमचंच नुकसान आहे. अशा तत्वाचा माणूस असतो हा. कुणालाही तो फायर करेल, त्याच्यात त्याचं हे करणार नाही, पण तो माणूस बघत नाही तिकडे, अशा प्रकारचा माणूस आहे.
ashok mama पण असेच शिस्तप्रिय आहे.
मी शिस्तप्रिय आहे, पण फार थोड्या थोड्या गोष्टी, सगळ्याच गोष्टी शिस्तप्रिय राहता येत नाही हल्ली.
पण मामा, तुम्ही इतक्या काळाचं टेलिव्हिजन मधलं जे वेगवेगळं बदलतं स्वरूप आहे ते बघितलेलं आहे. आत्ताचा एक वेगळा काळ आहे, त्याच्यामध्ये काहीतरी अशी नाविन्य आणणारी कथा करणं, कारण तुम्ही बघत असाल प्रत्येक वाहिनीवर इतकं स्पर्धात्मक वातावरण आहे, विविध कलाकार आहेत, विविध जॉनर आणि विविध कथा येत असतात, त्याच्यामध्ये ashok mama या मालिकेतनं काम करणं, त्याबद्दल जर
मी म्हणतो की आतापर्यंत ज्या कथा आहेत ना आता, म्हणजे मी तसं म्हणजे मी एकंदर कथेचं वैविध्य नसतं म्हणून मी बघत नव्हतोच खरं म्हणजे, कारण तो आणि पण वेळ पण मिळायचा नाही, म्हणजे नाटक, सिनेमा आणि दौरे असल्यामुळे. पण याच्यात वेगळे पण आहेच, निश्चित आहे. हेच ह्याचं सगळं महत्त्व आहे आणि काही नाही दुसरं. कारण आणि आतापर्यंत जे होते ते ठराविक कथेवर म्हणजे लाईनवर अवलंबून असले सगळे सिरियल्स आहेत आणि तीच तीच कॅरेक्टर, तेच तेच हे तेच तेच असं दिसायचं.
हो.
हे जरा वेगळे ह्याच्यात काहीतरी घडतंय.
पण अशोक मामांना कोणत्या पद्धतीच्या मालिका बघायला आवडतात? म्हणजे तुम्हाला कुठला जॉनर किंवा तुम्हाला काय पद्धतीची गोष्ट आकर्षित आणि प्रभावित करत असते?
मला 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 म्हणजे निश्चित त्याची कथा असली पाहिजे. ते कथा म्हणजे काहीतरी तुम्ही असं नाही की तुम्ही अफलातून काहीतरी करा, कोणीच अफलातून करू शकत नाही, पण असं असं काही नाही, पण त्याच्यात एक निश्चित काहीतरी त्याला लाईन असली पाहिजे, कथा असली पाहिजे. खूपच आता आपण हा प्रसंग टाकूया, आता आपण असं करूया, असं कधी कथा बनत नसते.
पण बघायला तुम्हाला टेलिव्हिजन आकर्षित करतं entertainment म्हणून?
बघतो मी ते, पण मी हे नाही बघत सगळ्या, मी एपिसोड हे नाही बघत सिरियल. मी मध्ये मी ती सिरियल बघत होती फक्त ती ह्याची आपली प्रीतीचा वाणू असा पेटला, त्याला एक निश्चित लाईन होती, त्याच्यात एक स्टोरी होती आणि काहीतरी घडत होतं ना, ते घडत होते, अरे उत्कंठा होत होती. तुमच्या कथेमध्ये उत्कंठा असेल ना तर त्याला जास्ती महत्व राहतं.
पण कायम रंगभूमी आकर्षित करत असते मामांना, पण जेव्हा छोट्या पडद्यावर मामा येतात तेव्हा प्रेक्षकही उत्सुक असतात. त्यामुळे आम्ही या मालिकेसाठी देखील खूप उत्सुक आहोत. खूप खूप शुभेच्छा मामा यासाठी.
तुम्ही आता तुम्ही उत्साह दाखवा आणि उत्सुकता दाखवावी ही माझ्या दृष्टीने केवढी मोठी गोष्ट आहे. सहसा माणसाच्या नशिबी असं येत नाही, पण माझ्या नशिबी हे सगळं तुम्हा लोकांमुळे चाललेलं आहे आणि काही नाही. तर तशी उत्सुकता मी जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे तुमची उत्सुकता पुरी करण्याची. आता बघा तुम्ही कसं काय असेल ते.
तर आम्ही नशीबवान आहोत, आम्हाला वारंवार तुमच्या विविधांगी भूमिका आणि विविध प्रोजेक्टच्या माध्यमातून तुम्हाला बघता येते. खूप खूप शुभेच्छा मामा. Thank you so much.
Thank you, thank you very much, thanks.